धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे तालुका निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघाची वार्षिक सभा संपन्न. धुळे तालुका निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघाची वार्षिक सभा देवपुरातील श्रीरंग कॉलनी येथील पेन्शन भवन येथे झाली. यात तालुकाध्यक्षपदी रमेश पाटील तर उपाध्यक्षपदी रमेश सुखदेव पाटील यांच्या एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. या सभेत जिल्हाध्यक्ष अनंतराव पाटील यांनी तालुका, जिल्हा व राज्य संघटनेच्या कार्याचा लेखाजोखा मांडला. जिल्हा संघटनेला त्रेचाळीस वर्षे झाली व राज्य संघटनेला सदुसष्ट वर्षे झाली. महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्ह्यात छत्तीस शाखा धर्मादाय आयुक्ताकडे रजिस्टर झालेल्या आहेत. सर्व जिल्हा शाखांच्या स्वतंत्र मालकीच्या इमारती आहेत. राज्यभरात एकूण सात लाख सभासद आहे. यासह इतर विषयावर चर्चा झाली. यावेळी तालुका अध्यक्ष अभिमन्यू सिसोदे, जिल्हा सरचिटणीस पी एम पाटील, विनोद शिंदे, उपाध्यक्ष प्रभाकर भामरे, जिल्हा सरचिटणीस जिजाबराव पाटील, सुरेश बोरसे, सुभाष पटवे, सुभाष भामरे, युवराज वाघ, अनंत भामरे, शिवाजी पाटील, हनुमंतराव पाटील, मुरलीधर मराठे यांच्यासह सभासद उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे जिल्हा पेन्शनर धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघ धुळे या संस्थेचा अध्यक्ष आहे. अध्यक्ष या नात्याने आज धुळे तालुका निवृत्त प्राथमिक शिक्षक संघाची वार्षिक सभा होती. वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अध्यक्ष म्हणून आणि एक मिनटं, त्याच्या आधी ही संघटना फार जुनी आहे. या जिल्हा संघटनेला त्रेचाळ त्रेचाळ वर्ष झालेले आहे आणि या संघटनेची मातृसंस्था आहे पुणे महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन. या संघटनेला सदुसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. अशी ही राज्य स्तर जिल्हा स्तरावरपासून तर राज्य स्तरापर्यंत ही अतिशय म सर्वात मोठी अशी सात लाख सभासद असलेली राज्यातली सर्वात मोठी पेन्शनर संघटना आहे. नंतर या पेन्शनर संघटनेचं महाराष्ट्र राज्यावर समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे. राजपत्रित अधिकाऱ्यांचे अध्यक्ष, राजपत्रित महासंघाचे अध्यक्ष कुलते साहेब, महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन पुणे, मुंबई महानगरपालिका पेन्शनर असोसिएशन अशा तिन्ही संघटनांचं समन्वय समिती स्थापन करून त्या समितीचं अध्यक्षस्थान श्री धोंडे यांना दिले देण्यात आलेलं आहे. आणि अशा या समन्वय समितीच्या वतीने आम्ही आतापर्यंत जवळजवळ ऐंशी वर्षापुढची वाढ वीस केंद्र सरकार फक्त दहा टक्के वाढ देत होते आम्हाला पेन्शनरांना. आता राज्य सरकारकडे म्हणणं मांडून भांडून आम्ही ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना वीस टक्के वेतनवाढ मान्य करून घेतली आणि ती लागू पण करण्यात आलेली आहे. दोन हजार या जिल्हा संघटनेने केलेलं आतापर्यंतचं काम सोळा ते अठरा वर्षामध्ये सुधारित वेतन निश्चिती करून त्यांना फरक काढून दिलेला आहे. नंतर तीस जून अखेर निवृत्त होणाऱ्या पेन्शन शिक्षकांना एक जुलैची काल्पनिक वेतनवाढ लागून ती फरक पण काढून देण्यात आलेला आहे. नंतर ते ऐंशी वर्षाचा मपेच्या प्रयत्नांमुळे उपदान चौदा लाखावरून वीस लाख करण्यात आलेले आहे. नंतर बारा वर्षात पेन्शन विक्री बंद झाली पाहिजे यासाठी आमचा लढा चालू आहे. मुख्यमंत्र्यांनी मान्यता देऊनही अद्याप तो जी आर काढलेला नाही आणि म्हणून आम्ही या आठ ते दहा दिवसामध्ये बारा वर्षात पेन्शन विक्री बंद करण्यासाठी स समन्वय समिती बॉम्बे धोंगडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली हायकोर्टात याचिका दाखल करणार आहोत.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.